हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. काय भावा बहिणीनो, आज काय तुमच्या पूनमताईचं सकाळपासून व्हिडिओ नाही, काल पण नाही टाकलं मी. काल एकच व्हिडिओ टाकला आपल्या अपूर्वाच्या कार्यक्रमाचा. त्याच्यावर काय परत काय मी व्हिडिओच नाही बनवलं. काल जी तुम्हाला सांगते, आमच्याकडे दुपारून जी लाईट जी गेली ती परत संध्याकाळी म्हणजे सकाळी जोडली होती, काहीतरी प्रॉब्लेम झाला होता लाईटीचा. आणि मला तुम्हाला सांगते, मग आज पण दिवसभर व्हिडिओ नाही बनवलं. म्हणलं चला आता एक झणझणीत चणचणीत व्हिडिओ बनवावा. ती काय आताच मी आहे ना झाडांना पाणी दिलं, इथंच बसली अजून बाहेरच हो का. पाणी मारलं दारात, झाडांना पाणी दिलं मस्तपैकी आणि काय बसली इथं आता. आहे का, दिसतात का गार जरा झाली झाड. ती लाईटीचा प्रॉब्लेम होता त्याच्यामुळं लाईट नव्हती, त्याच्यामुळं झाडांना पाणी नव्हतं दिलं. काल पण काल दिलत, काल सकाळी दिलं होतं वाटतं बहुतेक, का नव्हतं दिलं काय डोक्यात राहत नाही हो अलीकडं अलीकडं. तर चला, तशा तर आमच्या बहिणी वाट बघत असते त्या व्हिडिओची. आणि काय होतं तुमच्या पूनम ताईचं काय काय टायमाला व्हिडिओच येत नाही, तर विषय असा होतो. आणि बऱ्याच बहिणींचं ही बी म्हणणं असतं की पूनम ताई बेताचं व्हिडिओ टाका, बेताचं व्हिडिओ टाका. पण बेताचं व्हिडिओ पण मी टाकत नाही. बेताचं व्हिडिओ पण कमी केल्यात ना टाकायचं. काय माझं जेवणाचं टायमिंगच राहिलं नाही, त्याच्यामुळं बेताचं व्हिडिओ येत नाही. तर मी जेवण केलं तरच बेताचं व्हिडिओ असतात. पोरी सोरी जेवत असल्या ना मग त्यांचं नाही मी काय ही असं संघ मग आता तुमचं दाजी बी जातात कामाला, त्याच्यामुळं संघ मंग जेवणाचा जरा प्रॉब्लेम ही झाला ना. जी ती कामाच्या वडीने आता तुमचं दाजी जातात कामाला, त्याच्यामुळं त्यांना कामाची वड, मग पटकीनं जेवायचं पळायचं डबा घेऊन. आता आल्या तर तालुक्यावर आलता फोन, काय खायला आणायचं आज. मी सांगितले काय आणायला, खायला आणायला सांगितलंय भाऊ बहिणीनो. खायला खायचं असतं कवा मावा निघाला असतील तुमचं दाजी, वाटच बघते मी तुमच्या दाजींची कवाशिक येते ते. तर मस्तपैकी तुम्हाला सांगते असं झणझणीत. अजून दळण न्यायचंय आता तुमचं दाजींना टाकायला होते दळण, उद्या त्यांना डब्याला द्यायला पीठ. आता पुरी मस्त होत्या पण गाडीवर नाही लावल्या मी पुरींला. तर चला आता आहे ना काय झालंय माहितीये का, तुम्हाला सांगते, दाजी येत्याला आता कामावणी.
बसली तुमच्या दाजीची वाट बघत. आता बाहेर म्हणलं चूल घालावी मस्तपैकी, आता उन्हाळा चालू झाला, म्हणलं उन्हाळ्यात मस्तपैकी असं बाहेर चुलीवर मस्तपैकी स्वयंपाक करायला भारी वाटतं. असं ह्या टायमाला बाहेर जेवण करायला लय भारी वाटतं भाऊ बहिणीनं. त्याच्यामुळं चाललंय माझ्या डोक्यात बरं का बाहेर चूल बनवायचं, पण बघू आता. चूल बनवा म्हणती बाहेर. बाहेर बेताचं व्हिडिओ मग टाकीन की तुम्हाला. दाजी आल्या म्हणजे असं दाजी ही तुमचं घरी आल्या कामावरून. आता त्यांनी लावून धरलंय ते काम त्यांनी चांगलं, त्याच्यामुळं आहे ना माझं टेन्शन गेलंय भाऊ बहिणीनं. नाही तर मला लय लोड होता बघा. माझ्या डोक्यावर एवढा ताण यायचा, ताण यायचा. हो का, आता मी झेंडू बाम लावलं डोक्याला दुपारी आणि जरा हे केलं, कारण की मला पण आहे ना त्या मानामुळं डोक्याकडे त्रास होतो ना, त्याच्यामुळं मला पण जास्त असं धावपळीचं जमत नाही, कामाचा त्रास होतो, धावपळीची कामं केली ना जास्त. आता त्या दिवशी तालुक्याला नाही गेली का मी अपूर्वाच्या वटी भरणाचं सामान आणण्यासाठी, तर तुम्हाला सांगते मग धावपळ झाली माझी. मग धावपळ झाल्यामुळं मला त्रास झाला ना, काल पण त्रास झाला, आज पण त्रास झाला. मग दोन हो का झेंडूबाम असेलच अजून डोक्याला. मग अशी झोपूनच राहिली होती मी, म्हणजे जास्त धावपळीचं जमत नाही मला, आता त्रास होतोय. तरी पण मी प्रयत्न करते बरं का <laughs> इकडं तिकडं जाण्याचाही. पण काय होतं गाडीचा पण, गाडी पण चालू वाटत नाही. गाडी चालवली ना की हो का इथं ही ही जी आता ही माझं ही जरा फ्रोजन शोल्डरचा सर्वायकलचा प्रॉब्लेम आहे, हात ही दुखतो ना, त्याच्यामुळं गाडी चालवली की जास्तच त्रास होतो. तरी पण त्यातली त्यात मी प्रयत्न करते बरं का असा इकडं तिकडं जाण्याचा. आता त्या दिवशी तालुक्याला गेलते तर तुमच्या दाजीला मी म्हणलं होतं की मला आहे ना त्रास होतोय गाडी चालवायचा, तुम्ही काय करा म्हणलं, आमचे एक म्हणजे पाहुणा आहे तालुक्यात, त्या पाहुण्याच्या घरी म्हणलं तिथं तुमची गाडी लावा आणि ह्या गाडीवर म्हणलं आपण घरी जाऊ, तुम्ही चालवा गाडी, म्हणलं मी बसती महाग, मला होतोय त्रास. आणि संध्याकाळचं आहे ना म्हणजे डोळ्याला पण त्रास होतो ना संध्याकाळचं, म्हणजे असं प्रवास करायला नको वाटतं मला संध्याकाळचं पण असं रस्त्याने. मग आपण गाडी चांगली चालवतोय पण समोरचा येणारा माणूस कुठं दारुडी पेताडी लोक. तरी पण त्या दिवशी मी आली तशीच. दाजी म्हणलं तुमचं मला कामाला जावं लागतंय आणि कुठं गाडी ठेवती इथं, चल दमादमाने जाऊ. मग म्हणलं ठीक आहे चला. मग हिथं आली ते कार्यक्रमात पण तुम्हाला सांगते, अपूर्वाच्या जी आपल्या कार्यक्रम होता ती बळच म्हणजे पार पाडला. म्हणजे मला असं प्रवास केल्यावर जास्त त्रास होतो, मग बळच ते कार्यक्रम पार पाडला. मग काल आहे ना, काल पण दिवसभर मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणीनं झोपूनच होती ना, आज पण हेच होती. जरा मगाशी बेलण्याने जरा लाटलं ही, तेव्हा जरा थोडंसं बरं वाटलं बरं का. आता येऊन बसली बाहेर, नाही तर असं बसूही वाटत नाही.
म्हणजे भरपूर असा त्रास होतो. ती कवा जाईल ती जाईल दुखणं बाई. मी दवाखाना करून पण कटाळी भाऊ बहिणीनं. दवाखाना तर सोडूनच दिल्या ताई म्या. ते गोळ्या खायच्या निसत्या आणून, ना फरक ना फिरक, आणि निसत्या गोळ्या खायच्या असलं कुटानं. त्यापेक्षा ते दवाखाना नाही केलेलं बरं. आता मसा आई पण तुम्हाला सांगते किती दिवस झालं तिचं पण दुखतंय. ती पण म्हणते, तिचं म्हणणं आहे की इकडे यावं. पण तिला काय मी म्हणलं होतं, अगं म्हणलं मी आहे ना आता तुमच्या दाजींलाच ती बुधवारची सुट्टी, म्हणलं मी देते त्यांना लावून, म्हणलं तुला न्यायला ये म्हणलं. आता मागच्या वेळेस नव्हती वय, मागच्या वेळेस तिची तब्येत खराब होती तवा योगीचा नवरा आणि योगी ती हिथंच होती ना, मग त्यांना लावलं होतं तुमच्या दाजींना आणि त्यांना. तवा बी म्हणली मला चक्कर येते, गाडीवर बसा येत नाही. मग दोघा जणांनी आणली तिला त्या टायमाला धरून, नीट झाली, गेली लगेच तिच्या घरी. म्हणजे आता आहे ना तिचं पण कसं आहे भावा बहिणीनं, धावपळी दुसऱ्याच्या धावपळी करायच्या. आता तिला तिथं काय महाग आहेत का तिच्या, म्हणजे काय आहे तिला इकडे येऊन राहण्यात तिला काय प्रॉब्लेम आहे सांगा बरं तुम्ही. मग मी किती तिला आहे ना जीव तोडून म्हणते, पण तिचं आहे ना निघत नाही तिचं मन, त्याच्यामुळं हो का आपण पण विषय सोडून दिलाय. व्हायचं असेल तिला नीट तर येईल, नाही तर हो का मी पण नाही. आता जरी मी जरी आता तुम्हाला सांगते, लेकरं बाळ सोडून आपण पण जास्त कुठं जाऊ शकत नाही ना फिरू शकत नाही. आणि मला पण फिरण्यात म्हणजे फिरल्यावर त्रास होतो माझं. तुम्हाला सांगते जास्त मला धावपळीचं जमत नाही. आणि ही माझं माहेर काय जवळ नाही, भरपूर लांब आहे. आता तुम्ही बघा तुम्हाला सांगते पिंकीची डिलिव्हरी झालती ना त्या टायमाला मी गेली होती, त्याच्यावर काय परत अजून गेली नाही. आणि आपल्याला पण धावपळीचं जमत नाही. मग मी धावपळ जरी समजा गेली, माझ्या इथं पुरी पण आता नवरा जातोय कामाला, काय दिवस त्यांना तिकडं मुक्कामाने पण राहावं लागतं, लेकरं कोणाच्या जीवावर सोडायची मी. त्याच्यामुळं आपण नाही, मी नाही धडा करून जात. आणि जरी गेली तरी तुम्हाला सांगते मलाच तिकडं आहे ना झोपून राहावं लागल. मला धावपळीचं जमानाच झालं या. तिला आता तिला यायला काय प्रॉब्लेम आहे? हा का मागं लेकरं बाळ रडायच्यात का काय व्हायचंय? तिला म्हणलं ये इथं, तुला आहे ना म्हणजे न्यायला पण माणूस लावतो, तू पण स्वतः येऊ नको, तुला न्यायला पण माणूस लावतो. मग इथं आल्याच्या नंतर घरी जरी नाही बाहेर दवाखान्यात गेलं तरी डॉक्टर घरी बोलावता येतो ना, मी घेते ना म्हणलं बोलवून घरी डॉक्टर. ती जर पायीच काढाय तिथून तयार नाही, तिला तिचा परपंचाच पडलाय, तिचीच लेकरं बाळ पडल्यात, हा मग काय करायचं?
तर म्हणलं हो मला काय, मला तर काय फिरायला हे नाही. मी तुम्हाला सांगते भावा बहिणीनं, मी फिरूच शकत नाही कुठं. जरी एक दिवस जरी जायचं म्हणलं ना, एक जरी दिवस जाऊन माघारी यायचं म्हणलं ना, तरी धावपळीचं म्हणलं की त्रास होतो. आणि लेकरं ठेवून जास्त दिवस मी आता नवरा होता त्यावेळेस राहायची, काय नव्हतं वाटत. नवरा तो म्हणजे तुमचं दाजी ज्यावेळेस कामावर नव्हतं, घरी होतं, त्यावेळेस मग त्यांच्या जीवावर, त्यांच्या विश्वास म्हणजे ह्याच्यावर लेकरं बाळ सोडून मला पुढं जायला पण काय वाटत नव्हतं. पण मी नाही लेकरं बाळ सोडून जाऊ शकत कुठं. काम धंदा आहेत, दाजी जात्यात तुमचं कामाला. आता तरी कसं बस तुम्हाला सांगते, देवा देवा म्हणता म्हणताच लागल्या चांगल्या कामाला. इथं आमच्या इथं कामं म्हणजे 4 दिवस काम करायचं आणि 8 दिवस घरी बसायचं. पगार पाणी नाही ती देत नीटनाटके टायमावर, आणि काय काम करून उपयोग आहे? कसं बसं लागलंय महिन्यावरचं तुमच्या दाजीला काम, जात्यात आहे कामाला लेकरा बाळांच्या वडीनं, बायकोच्या वडीनं. मला पण थोडाफार आराम भेटायला लागलाय, जसं तुमचं दाजी कामाला जात्यात तसं. आणि त्यांच्या कामाचं नुकसान. मी दवाखान्यात सुद्धा मला किती दिवस झालं ते मला म्हणतात, "ए, पुण्याला चल दवाखान्यात, पुण्याला नेतो मी, 8 दिवस सुट्टी काढतो." म्हणलं काय नको, आताच काम लागलंय तुम्हाला, होऊन द्या म्हणलं, मला किती त्रास व्हायचा आहे ते. म्हणलं आताच काम लागलंय तुम्हाला आणि तुम्ही 8 दिवस घरी राहायचं म्हणजे त्यांनी नाही भरावं त्यांच्या जागेवर, म्हणजे असं दुसरा माणूस कामाचा. त्याच्यामुळं मी त्यांना आहे ना थांबा म्हणते, तुम्हाला ज्या वेळेस आहे ना कामाचं ही होईल ना, म्हणजे सुट्टी भेटेल किंवा कामाचं जरा रिलॅक्समध्ये येईल, त्यावेळेस म्हणलं आपण दवाखान्यात जाऊ. त्यांना सुद्धा मी आहे ना ही करू देईना. आणि ती कामाला जातात म्हणून मला थोडासा आराम भेटतो या. नाही तर मला किती तकलीफ झाली, किती दुखलं खुपलं तरी शिलाई मशनीचं काम करावं लागत होतं आणि यूट्यूबवर पण काम करावं लागत होतं भाऊ बहिणीने. पण मी एवढ्या ह्याच्यात तुम्हाला बघते, तुम्ही बघताय रिलॅक्स घेतलंय. म्हणजे मी यूट्यूबवर पण एवढं व्हिडिओ काढत नाही आणि शिलाई मशीन सुद्धा मी स्टॉप ठेवली, बंद ठेवली. खायचं प्यायचं आणि जीवाला आराम घ्यायचा, बस एवढंच. जास्त तनतन करून कामच नाही करायची, जास्त धावपळ करून. आणि तसं बी मी धावपळ मला पुरी पण देत एवढं म्हणजे धावपळ करू देत नाहीत आणि तुमचं दाजी पण मला धावपळ जास्त करू देत नाहीत. तुमच्या दाजींना माहीत आहे मी जास्त वडवड करून काम केलं ना की मला 4 दिवस का होईना हातरून धरूनच पडावं लागतं या, एवढा त्रास होतो. त्याच्यामुळं सध्याच्याला तर मी रिलॅक्समध्येच आहे, जास्त ही करत नाही, जीवाला त्रास करून घेत नाही. असं आहे बघा माझं काम. आणि नवरा कामाला जायला लागल्यापासून डोक्याचं टेन्शन पण थोडं कमी आलंय, नाही तर जीवाला तुम्हाला सांगते डोक्याला पण टेन्शन तेवढंच. नवऱ्याचा विचार, लेकरा बाळांचा विचार, घरात आज तुम्हाला सांगते स्वस्त काय राहिलंय, किती जीवाला ते त्रास.
लय त्रास करून घ्यावा लागत होता. घरातलं तुम्हाला सांगते, जिथलं तिथं हँडल करायचं एवढं सोपं आहे का? खाणं पिणं, कपडा चोपडं, शाळेचा खर्च, लय डोक्याला टेन्शन. आणि ती मला एकटीवर म्हणजे बाहेर पडल्यामुळं मला जास्त त्रास व्हायचा ना. आता तुमच्या दाजींचा हातभार जरा लागल्यामुळं मला काय नाही वाटत. एक दिवस का व्हायना मग मला पण थोडी जरा सुट्टी आराम घेता येतो. शिलाई मशीनवर जरी मी नाही बसली तरी म्हणजे शिलाईचं काम नाही जरी केलं ना तरी म्हणजे एवढं वाटत नाही, तारांबळ जाणवत नाही. कारण की दाजी आता तुमचं कामावर जात्यात त्याच्यामुळं जाणवत नाही. आणि तुम्ही सांगा, नवऱ्याला घरी ठेवून करू का परत पहिल्यासारखंच? कसं तरी आता देवा देवा म्हणता लागलंय काम. उगाच आपलं. आणि आईला किती जीव तोडून म्हणलं ना तुला ये इकडं, देती लावून नवऱ्याला आमकं करती, ती तिथून हालाय तयार नाही. आणि फक्त तिचं सांगणं सारखं ही दुखतंय. आता मस्त दुखायला तर हो का ह्या जगात तर आहे ना कुणीच सुखी नाही. तसं म्हणाय गेलं तर प्रत्येकाच्या मागं आपापली आपापली दुखणी आहेत, कुठं काय आपापली कारणं आहेत. पण त्याला बाई तोंड देऊन पाठ देऊन पुढं जावं लागतं या. तर कवर सांगावं आपण तरी. मागच्या वेळेस बी आली दवाखान्यातनं ही आणली, उलीशी बरी झाली की लगेच पळाली. असं आहे तिचं. मग त्यापेक्षा तुझी तू तिथंच राहा आणि तुला काय कसं दुखतंय तुझं आणि कसं सहन करायचं ते तुझी तू कर. आता मला बऱ्याच जणी कमेंट करून सांगते ते बरं का, आईचं दुखतंय आणि तुला काय वाटतं का आणि अमकं होतं का. अगं ज्याच्या त्याच्या घरचं ज्याची त्याला माहिती.